नमस्कार, ग्रामप्रभा चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तोंडगाव टोल प्लाझाची तोडफोड. वाशिम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने धुमका तोंडगाव टोल हा मनसेच्या वतीने फोडण्यात आला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गेल्या चार ते पाच वर्षापासून सतत राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करत आहे. तोंडगाव टोलवर कोणतीही सुविधा नाही, तसेच तोंडगाव टोलच्या पाचशे ते सहाशे मीटर रस्ता अपूर्ण आहे. रस्ता अपूर्ण असल्यामुळे अपघात होऊन दोन ते चार लोकांचे जीव गेले, परंतु प्रशासनाला जाग येत नाही. त्यामुळे आज मनसेच्या वतीने वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष तथा सचिव गजानन वैरागडे, वाहतूक सेना शहर अध्यक्ष उमेश टोलमारे यांनी टोल फोडून प्रशासनाविरुद्ध रोष व्यक्त केला.
जय महाराष्ट्र. मी मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, वाशिम. मला आत्ताच अर्ध्या तासापूर्वी घरी असताना मला फोन आला की आपल्या कार्यकर्त्यांनी तोंडगाव टोल फोडलेला आहे. तोंडगाव टोल फोडण्याचं कारण एकच, गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सतत पाठपुरावा करण्यात येत होता. त्या टोणगाव टोलवरची जी सुविधा आहे, कोणत्या प्रकारची टोणगाव टोलवर सुविधा नाही, त्या सुविधेसाठी व तसेच कनेरगावकडे जात असताना टोलपासून तीनशे ते चारशे मीटरवर जो रस्ता अपूर्ण आहे तो अपूर्ण रस्ता करण्यासाठी वेळोवेळी आम्ही प्रशासनाला निवेदन देऊन थकलो आणि त्या रस्त्याची आम्ही सतत मागणी केली की रस्ता पूर्ण करण्यात यावा, परंतु रस्ता पूर्ण न करता टोलची वसुली चालूच होती. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा टोल फोडण्यात आला. माझ्या महाराष्ट्र सैनिकाने वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे तसेच जिल्हा सचिव गजानन वैरागडे, वाहतूक सेना शहराध्यक्ष उमेश टोलमारे यांनी टो टोल फोडून प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. अशाच प्रकारे माझे महाराष्ट्र सैनिक प्रशासन जर जाग्यावर येत नसेल, वटणीवर येत नसेल, आमच्या निवेदनाला व आमच्या मागणीला जर यश मिळत नसेल, आमच्या मागणीला जर प्रशासन दाद देत नसेल, माझे महाराष्ट्र सैनिक अशाच प्रकारे जिथे कुठं अन्याय दिसेल तिथे लात मारत राहतील. मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष तसेच शहराध्यक्ष उमेश टोलमारे यांनी प्रशासनाच्या विरुद्ध रोष व्यक्त केला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.